तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. चोपडा येथील जवान अरुण दिलीप बडगुजर, वय बेचाळीस, राहणार साईबाबा कॉलनी, चोपडा, हे सोमवारी नऊ सप्टेंबर रोजी त्रिपुरा येथे चकमकीत लढताना शहीद झाले. अरुण बडगुजर हे गेल्या वीस वर्षापासून एकशे पाच B S F battalion city G D मध्ये कार्यरत होते. ते चार महिन्यांनी निवृत्त होणार होते. मात्र दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत ते शहीद झाल्याने मोठा धक्का बसला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बी एस एफ जवान अरुण बडगुजर हे सोमवारी दुपारच्या सुमारास भारत बांगलादेश सीमेवर दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत त्यांना वीरमरण आले. याबाबतची माहिती मिळताच काल सायंकाळी कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. शहीद जवानावर उद्या होणार अंत्यसंस्कार. शहीद जवान अरुण बडगुजर यांचे पार्थिव आग्रताळ येथून बंगळूर मागे आज रात्री मध्य प्रदेशात इंदोर येथे पोहोचणार आहे. यानंतर बी एस एफच्या वाहनाने उद्यापर्यंत अकरा सप्टेंबर जळगाव जिल्ह्यातील चोपडा येथे पोहोचणार आहे. यानंतर त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केला जातील, अशी माहिती एकशे पाच बी एस एफ बटालियनचे in inspector G D Mahavir Prasad यांनी आरोग्यदूतची माहिती दिली. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.